अर्पिता, अय अर्पिता, अर्पिता, एवढे तीन आवाज दिले तुला ऐकायला येत नाही का?
काय गो?
एवढे तीन आवाज दिले तुला ऐकायला येत नाही का?
अगं माझं आवरायचं काम चालू होतं.
पप्पा कुठे?
मला काय माहिती पप्पा कुठे गेले. माझा पेपर आहे आज, मला पेपरचा अभ्यास पडेल आहे.
तू अभ्यास करीत होती का?
हा, मी आज अभ्यास करत होते. आज सायन्सचा पेपर आहे ना.
पप्पा पाय ना बाहेर असाल, पप्पाला आवाज दे पोहे खायला. पोहे जर गार झाले ना परत खाणार नाही पप्पा.
बरं मग मी पप्पाला बोलून आणते.
पोहे पटकन बोलू ना. आता हे झाले पोहे झाकून ठेवी ती म्हणजे गरम राहील.
आरव, ए आरव, काय करतोय तू?
हा. काही नाही, ट्रॅक्टर चालवतोय.
अरे ट्रॅक्टर चालवतोय. पप्पा कुठे आहे? पप्पाला पाहिलं का?
इकडं काम चालू आहे ना, तिकडे आहे पप्पा.
हा का?
हा.
बरं चल बरं, आपण दोघं सोबतच जाऊ.
चल.
आरव, पप्पा कुठे आहे रे?
तिकडे आहे.
तिकडे आहे का?
हा.
चल बरं.
चल.
काय रे आरव?
काही नाही, आलो.
कशाला आला?
कशाला?
हा, ट्रॅक्टरवर बसेल होता ना तू?
हा.
ट्रॅक्टर झाला खेळून?
हा, झाला.
देते काय का?
आओ पप्पा, मम्मीने तुम्हाला घरी पोहे खायला बोलवलंय, चहा गार होऊन चाललाय.
पोहे झाले का?
हा.
हां, आता हे थोडंसं काम चालू आहे ना ग. हे बाई,
काय काम चालू आहे?
इथं आहे ना नळ घेऊन राहिलो आपण.
हा का?
हां, आपलं हे आता बिल्डिंगचं काम चालू होणार आहे ना, त्याच्यामुळं आपल्याला बिल्डिंगला पाणी माळायला पाणी लागेल ना.
हा. अच्छा.
राहिलं.
मग नळ कनेक्शन कशाला घेताय तुम्ही? ते बोरच बसून घ्यायचं ना.
बोरला लागत आहे 1 लाख रुपये.
बाबा, 1 लाख रुपये लागतं बोरला?
मग हे नळाचे किती माहिती का पैसे?
किती?
याचे तरी आता 5,000 रुपये गेले.
हा का?
मग नळ डिपॉझिट, ते खणणाऱ्याला, फिटिंग करण्याला, पाईप वगैरे. तुला शाळेत जायला टाईम झाला आहे का?
हा, माझा पेपर आहे ना आज सायन्सचा मग.
सायन्सचा आहे का?
हा.
आता तो खणणारा बी घरी गेला आहे, तर मी पोहे खाऊन येतो.
हा.
तुला भूक लागली ना?
हा.
आता मम्मीने घरी पोहे केले, आपण पोहे खाऊन ये ना परत इथं येऊ. हां, तो खणणारा बी घरी गेला तवर तो पण येईल. हां, चला चल दीदी.
चला.
हा.